नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, राऊंडअपमध्ये जे टाकून मारल्यानंतर काय होतात फायदे, हे ह्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, होते काय, जिब्रेलिक ॲसिडचा जे गुणधर्म आहे तो पिकामध्ये पेशी लांबवण्यासाठी आपण वापर करतो. राऊंडअपमध्ये आपण हराळा असेल, लव्हाळा असेल किंवा इतर गवतं असतील त्याच्यावरती फवारताना मिक्स करून मारल्यानंतर त्या गवताची भूक वाढवून गवताला मारण्याचं काम हे करतं. राऊंडअपचं काय आहे तर गवताला समूळ नष्ट करण्याचं काम आहे. आणि जिब्रेलिक ॲसिडचा गुणधर्म काय आहे तर पेशी लांबवणे. तर त्याच्यामुळं होते काय, या दोन्हीचं कॉम्बिनेशन केल्यामुळं गवताची भूक वाढवते आणि पेशी गवतामधल्या लांबल्यामुळं त्या ठिकाणी लवकर गवत जळण्यास मदत करते जी आहे. ह्याच्यामुळं ह्या पद्धतीनं जर कॉम्बिनेशन करून आपल्याला हराळ लव्हाळ जर मारायचे असेल फास्टमध्ये किंवा गवतं, तर त्या ठिकाणी आपण जी ए मारला राऊंडअपमध्ये मिक्स करून तर फास्टमध्ये गवतं आपल्याला जळलेली बघायला मिळतात. तर तर नेमकं जी एचं प्रमाण ठेवायचं तर किती आणि वापरायचं कसं हे आपण बघूया. तर दोनशे लिटरच्या प्रमाणात तुम्ही एक ते दीड लिटर राऊंडअप घेऊ शकता आणि त्यामध्ये एक ते दोन ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड घेऊ शकता. हे कॉम्बिनेशन चांगल्या पद्धतीने करून मारल्यानंतर फास्टमध्ये आपल्याला गवतं बघायला जळलेले दिसतात. तर पंपाला कॉम्बिनेशन कशा पद्धतीने करू शकता, तर पंपावर जर औषध बनवत असाल तर शंभर ते दीडशे एम एल पंपाला राऊंडअप घेऊ शकता तुम्ही आणि एक ते दोन ग्रॅमचं जिब्रेलिक ॲसिड एक लिटर पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, सॉल्वंट अधिक जी ए, आणि पंपाला शंभर एम एल आपल्याला ते सॉल्वंट टाकून फवारणी करायचं आहे. तर कमी पंप लागत असेल तर तुम्ही कमी जास्त मेजरमेंट करू शकता ह्या प्रमाणात आणि ह्याचा वापर करू शकता. ह्याच्यामुळं काय आहे तर गवताची भूक वाढवून मारतं राऊंडअप आणि जे ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा वापर करू शकता. फास्टमध्ये तुम्हाला गवतं जळलेली बघायला मिळणार. जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, एकदा जरूर ह्याचा वापर करून बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवाला सुद्धा याचा फायदा होईल. धन्यवाद.